घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
आज सकाळीच एक भाजपामध्ये पक्षप्रवेश झाला आहे मुंबईमध्ये, ज्यांनी निवडणुकीच्या ऐन तोंडावरती विधानसभेवरती राणे कुटुंबियांवरती टीका केली होती. पक्षप्रवेशाच्या आधीच त्यांनी माफीसुद्धा मागितलेली आहे. ह्या घटनेकडे कसं पाहता आपण?
नाही, मी बघतच नाही. मी अशा लोकांकडे बघत नाही आणि तो माझ्या पक्षातला विषय नाही म्हणून मी काय त्याच्यावर बोलणार नाही. ह्या विषयावर जे बोलायचं ते मी राणे साहेबांशी बोलेन.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.